हमारा भारत देश जो उत्तर में हिमालय और दक्षिण में समुद्र, और इस भारत देश में रहने वाले हम सभी भारतीय हैं. नमस्कार, मी सुफिया अशफाक पटेल, इयत्ता चौथी, मराठी विद्या मंदिर कुर्तनवाडीची विद्यार्थिनी. आज स्वतंत्र भारताच्या तुम्हा सुजाण भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, गर्वाचा, उत्सवाचा आणि अभिमानाचा दिवस. होय, आज स्वातंत्र्य दिन, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजेच भारताचा सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. कुणी म्हणेल देशभक्तीवर गीते म्हणण्याचा दिवस, कुणी म्हणेल मिरवणुकी काढण्याचा दिवस, कुणी म्हणेल इतिहासात डोकावून पाहण्याचा दिवस, तर माझे काही बांधव म्हणतील सुट्टीचा, तेही राष्ट्रीय सुट्टीचा दिवस. पण मी म्हणेल आज जाणीवेचा दिवस. ज्या माझ्या महापुरुषांनी अहोरात्र त्याग केले त्या त्यागीची जाणीव, ज्या हाल अपेष्टा सोसून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले त्या हाल अपेष्टांची जाणीव, ज्या यातना सोसून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले त्या यातनांची जाणीव. होय, आज भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव. पण आज भारताचे स्वातंत्र्य म्हणणे हे जितके सोपे वाटते तितके ते करून दाखवणे कधीच सोपे नव्हते. किती आक्रोश होत झाला, नद्या वाहल्या रक्तांच्या, किती आक्रोश होत झाला, नद्या वाहल्या रक्तांच्या, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा हा दिवस उदयास आला. सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा हा दिवस उदयास आला. हा दिवस पाहण्यासाठी मातृभूमीच्या कित्येक शूरपुत्रांनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणूनच आपल्याला हे मिळालेलं स्वातंत्र्य राखण्यासाठी आपण त्याची किंमत जाणली पाहिजे. स्वतःच्या प्राणांची बाजी लावून मातृभूमीचे रक्षण करणाऱ्या सर्व सैनिकांचा सन्मानाचा दिवस, तसे एकच नाही तर प्रत्येक भारतीयाचा दिवस. पण मित्रांनो, आपल्याला स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व इतक्यापुरतंच मर्यादित ठेवायचं नाहीये. आपल्याला एक विकसित भारत घडवायचा आहे. आज शिक्षण, तंत्रज्ञान, विज्ञान, कला, क्रीडा अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपण प्रगतीपथावर आहोतच, पण आपल्याला एक विचारांनी, एक देशप्रेमानी एक विकसित भारत घडवायचा आहे. एक असा भारत जिथे उच्च नीच असा भेदभाव सीमेपार असेल, जिथे सुख, शांती, समाधान लाभेल, जिथे शत्रूचाही थरकाप असेल, एवढी विचारांना धार असेल आणि प्रत्येक व्यक्तीच्या अन्यायाला होणारा वार असेल. आज जगातल्या प्रत्येक माणसाला भारताविषयी आदर असला पाहिजे. तेथे देशप्रेमाची श्रीमंती व विचारांचं श्रेष्ठत्व असेल. मग चला तर मग मित्रांनो, आपण सर्वजण मिळून एक असा भारत घडवूयात. आपण भारताला सर्वोच्च शिखरावर नेऊयात. कारण दुनिया भर में मिल जाएंगे आशिक कई, दुनिया भर में मिल जाएंगे आशिक कई, पर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता.
हीरो से सिमट कर, सोने से लिपट कर मरते हैं कोई. हीरो से सिमट कर, सोने से लिपट कर मरते हैं कोई, पर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता. पर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.